हा चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतो. दोनास एक असं समीकरण असेल आणि मात्र माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल आता मात्र जर्सी क्रमांक तीन आपल्याला बघायला मिळतोय Chaitanya Supplies या संघाच्या माध्यमातून. सातास एक असं समीकरण असेल की सात गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजयी खेळतो खेच लढतो आवाज गुंजतो kabaddi kabaddi आणि kabaddi. मित्रांनो, ही kabaddi स्पर्धा आपण खेळत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपण ही kabaddi स्पर्धा सुरू करण्या अगोदर आपण एक शपथ घेतली होती की मी खेळाडू म्हणून या ठिकाणी पंचांच्या निर्णयाचा सन्मान करेल, आपल्या पंचक्रोशीचा सन्मान करेल आणि kabaddi चा खेळ वाढवण्यासाठी अगदी अतोनात प्रयत्न करेल.
चालू झालाय अँगल, चालू झालाय. मग टाइम आउट झाला ना आता, हे झालं ना की बॅनर टाका, सेटिंग करा गेमची. नॉईज बघ किती कॅमेरा. नॉईज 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 ते एस बी हाय केले आयरिस जाम हाय आहे.
त्याच शपथीचा आदर ठेवून, त्याच मैदानाचा आदर ठेवून आपल्याला ही kabaddi स्पर्धा आयोजकांना पार पाडण्याकरिता सहकार्य करायचं.
हे झालं ना दोन्हीकडे आपण बॅनर टाक, मी चेंज करतो, सेटिंग करतो.
यावेळेस मात्र चढाईसाठी आपल्याला मैदान क्रमांक दोन वरती जर्सी क्रमांक पाच आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच संकेत वाकडे हा खेळाडू माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. रुची एंटरप्राइजेस संघाच्या माध्यमातून रितेश पेडवी सक्सेसफुल होतोय. अर्थातच कॅप्टन गोल, अर्थातच कर्णधार आपल्याला बघायला मिळतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. जर्सी क्रमांक तीन असेल यावेळेस अर्थातच प्रथमेश नाईक. एक जबरदस्त kabaddi ची रजनी आज kabaddi वीरांसाठी या ठिकाणी एक सुप्त आयोजन आपल्याला बघायला मिळत आहे. निश्चितच एक दैदिप्यमान अशी kabaddi स्पर्धा आज नांदई देवा क्रीडा मंडळ नांदईचा पाडा यांच्या माध्यमातून आयोजित केली गेलेली आहे.
अलंकार थोडासा वेळ घेतो. आज या kabaddi लीग स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित मानसन्मान नांदैदेवी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ नांदैपाडा यांच्या माध्यमातून व्यासपीठावर होणार आहे. सर्वप्रथम विनंती असेल ग्रुप ग्रामपंचायत आगरसुरेचे माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते सन्माननीय जगन्नाथ आप्पा पेडवी यांचा सन्मान या ठिकाणी व्यासपीठावर होईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. विनंती असेल विनंती असेल सन्माननीय प्रभाकरजी पाटील आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय जगन्नाथ आप्पा पेडवी यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे.
नांदेदेवी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ नांदेपाडा यांच्या सन्मानाने सन्मानित होत आहे ग्रुप ग्रामपंचायत आगरसुरेचे माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते सन्माननीय जगन्नाथ आप्पा पेडवी. धन्यवाद आप्पा. त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत मापगावचे माजी उपसरपंच सन्माननीय जगदीशजी सावंत यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. विनंती असेल श्रीकांतजी पाटील आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय जगदीशजी सावंत साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचा. सन्माननीय जगदीशजी सावंत एक kabaddi प्रेमी व्यक्तिमत्व आणि या स्पर्धेत त्यांचा गावदेवी मुशेत हा संघ देखील सहभागी झालेला आहे आणि त्यांचं पालकत्व त्यांनी स्वतः स्वीकारलेलं आहे, असे सन्माननीय जगदीशजी सावंत. धन्यवाद सावंत सर. तसेच व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय गजाननजी पाटील, ज्येष्ठ नागरिक नांदेपाडा यांचं स्वागत आणि सन्मान होईल. विनंती असेल केतन पेडवी आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय गजाननजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. धन्यवाद सन्माननीय पाटील साहेब. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक कुमारी आकांक्षा रणजित राणे यांचं स्वागत व्यासपीठावर होईल. विनंती असेल सन्माननीय प्रभाकरजी पाटील आपल्या शुभ हस्ते आपण कुमारी आकांक्षा रणजित राणे हिचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आकांक्षा राणे ही स्वतः एक कबड्डीपटू आहे. धन्यवाद आकांक्षा, आपली बहुमोल अशी उपस्थिती या स्पर्धेच्या निमित्तानं नांदेदेवी क्रीडा मंडळ आपले शतशः आभारी आहेत. तसेच प्रो kabaddi प्लेअर सन्माननीय सौरभ मान यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. विनंती असेल सागरजी पाटील आपल्या शुभ हस्ते आपण सौरभजी मान यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर करायचं आहे.
हॅलो चेक. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक करिता हा दुसरा पुकार असेल. श्री पंप श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकर पाडा विरुद्ध घाडी बंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे. मैदान क्रमांक एक पहिल दुसरा पुकार. तर मैदान क्रमांक दोन करिता हा दुसरा पुकार असेल. युवराज स्पोर्ट्स वायशेत विरुद्ध आयांश वॉरियर्स झिराटपाडा. आपण देखील तयारीत राहा. मैदान क्रमांक दोन करिता आपल्यासाठी दुसरा पुकार. या ठिकाणी तिसरी
उपस्थित ग्रामपंचायत मापगावचे विद्यमान सदस्य आणि ज्यांच्या मालकीचा घाडीबंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बैरोळे हा संघ या स्पर्धेत सहभागी झालेला आहे, असे सन्माननीय सचिनजी घाडी यांचं स्वागत आणि सन्मान होईल. समीरजी पाटील यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय सचिनजी घाडी साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचा. सन्माननीय सचिनजी घाडी साहेब मंडळाच्या सन्मानानं सन्मानित होत आहेत. धन्यवाद. त्यानंतर आगरसुरे येथील युवा उद्योजक सन्माननीय दीपकजी म्हात्रे यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. विनंती असेल सन्माननीय श्रीकांत, आपण आपल्या शुभ हस्ते दीपक माननीय दीपकजी म्हात्रे यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. सन्माननीय दीपकजी म्हात्रे यांचा संघ देखील या स्पर्धेत सहभागी आहे. शिवसाई हॉलिडे होम्स या नावाने त्यांचा संघ या स्पर्धेत सहभागी आहे. धन्यवाद सन्माननीय दीपकजी म्हात्रे. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित बोंबटकरपाडा येथील युवा उद्योजक सन्माननीय श्यामजी कदम यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. विनंती असेल समीरजी पाटील, आपल्या शुभ हस्ते आपण श्याम कदम साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे, ज्यांच्या मालकीचा श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा हा संघ या स्पर्धेत सहभागी झालेला आहे.
सर्व स्कोरर्स आपल्याला एक सूचना आहे की सामना संपल्यानंतर कृपया स्कोरशीट आपण या ठिकाणी जमा करायचे आहे. सर्व स्कोरर्स आपल्याकरिता या ठिकाणी सूचना असेल, सामना संपल्यानंतर त्वरित आपण स्कोरशीट आमच्यापर्यंत जमा करा, कारण आपण लीग स्टेजची kabaddi स्पर्धा खेळतोय. जर स्कोरशीट गहाळ झाली तर मात्र आपल्याला लीग स्टेज मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपण सहकार्य करा. सामना झाल्या झाल्या त्या ठिकाणी स्कोरशीट आमच्यापर्यंत जमा करा. धन्यवाद.
तसेच व्यासपीठावर उपस्थित नांदेपाडा येथील ज्येष्ठ ॲडव्होकेट सन्माननीय सन्मान व्यासपीठावर होईल. सन्माननीय विजयजी पेडवी, आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय प्रसादजी पाटील यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण ॲडव्होकेट विजयजी पेडवी यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे.
विश्वनाथ पाटील आणि संदेश वर्तक आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी कॉमेंट्री बॉक्सकडे संपर्क करा. विश्वनाथ पाटील, संदेश वर्तक आपल्याला विनंती आहे.
व्यासपीठावर उपस्थित नांदेपाडा येथील ज्येष्ठ नागरिक सन्माननीय नामदेव पाटील यांचं स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय नामदेवजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. नांदेपाडा येथील ज्येष्ठ नागरिक. त्यानंतर नांदेपाडा येथील ज्येष्ठ नागरिक आणि kabaddi प्रेमी सन्माननीय जनार्दनजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान होईल.
त्यानंतर सन्माननीय मोहनजी भोईर, ज्येष्ठ नागरिक आणि kabaddi प्रेमी व्यक्तिमत्व मोहनजी भोईर यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. त्यानंतर सन्माननीय प्रभाकरजी पाटील, माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत आगरसुरे आणि kabaddi प्रेमी यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल.
रिव्ह्यू घ्या, रिव्ह्यू. रेकॉर्ड पण करू आपण, रेकॉर्ड आहे आपलं, हे आहे, रिव्ह्यू पाहिजे.
सन्माननीय शामरावजी पेडवी यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
मग चालू नाही केलं तर कोणी सांगितलं तुला? कोणी सांगितलं? हा,
त्यानंतर सन्माननीय दीपकजी भोईर यांचं देखील स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. शामरावजी पेडवी यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होत आहे.
तुला मग त्यांना पाठवू.
धन्यवाद आकांक्षा मॅडम आणि सौरभजी, आपली बहुमूल्य उपस्थिती या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं नांदाईदेवी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ नांदाईपाडा यांना लाभली, त्याबद्दल नांदाईदेवी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ नांदाईपाडा आपले शतशः आभारी आहेत.
हॅलो चेक. चला मित्रांनो, आपल्याला विनंती असेल की आपण या ठिकाणी सहकार्य करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण जर इतकी मोठी आणि दैदिप्यमान kabaddi स्पर्धा आज नांदई देवी क्रीडा मंडळ नांदईचा पाडा हा संघ आपल्यासाठी आयोजित करीत असेल तर आपण त्या ठिकाणी खेळाडू भावना अर्थातच खेळाडू वृत्ती दाखवणं हे गरजेचं आहे, कारण खेळाडूंना या ठिकाणी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम हे आज नांदईचा पाडा यांच्या माध्यमातून केले जात आहे. तर आपण या kabaddi स्पर्धेमध्ये आपला देखील सहभाग आहे, आपण देखील तितकेच महत्वाचे या kabaddi स्पर्धेचा भाग आहात आणि आपण या ठिकाणी खेळाडू वृत्ती दाखवणं अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, जर आपल्याला ही kabaddi स्पर्धा साजरी व संपन्न करून द्यायची असेल, आता मात्र आपण मैदान क्रमांक एक कडे वळूया. मैदान क्रमांक एक कडे आपण सामना पाहतोय, अर्थातच Sujal star Sondi, Sujal seven star Sondi विरुद्ध शिवसाई हॉलिडे होम अगरसुरे यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सामना पाहतोय. दोनही तुल्यबल व मातब्बर असे संघ. यावेळेस मात्र चढाईसाठी तुषार पाटील कर्णधाराला यश येत आहे. व्हॉलेंटियर्स आपल्याला सूचना असेल, आपण या ठिकाणी समोर उभे आहात, प्लीज प्लीज करा ती जागा. आता मात्र सुजल सेव्हन स्टार चढाईच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय एक भरभक्कम असा बांधा लावलेला खेळाडू यावेळी चढाईसाठी, परंतु यशस्वी होते. एक जबरदस्त चढाई आपल्याला बघायला मिळते. भारत पावलांनी चढाईला सुरुवात केली होती, प्रत्युत्तर दाखल मात्र पुन्हा एकदा कर्णधार असा हा तुषार पाटील आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच शिवसाई हॉलिडे होम अगरसुरे संघाच्या माध्यमातून एक मजबूत असा देहबांधा आपल्या चढाई पाहतर यावेळेस मध्यरक्षकाला टिपल्याचा दावा करतोय आणि यशस्वी चढाई, त्याला प्रत्युत्तरा दाखल. आता मात्र कल्याण हाके आपल्याला बघायला मिळतोय, कुणाल पाटील बघायला मिळतोय सुजल सेव्हन स्टार संघाच्या माध्यमातून. हा देखील एक यशस्वी चढाई बहादर म्हणून या विभागामध्ये जाणला जातो. बोनस गुण ऑन असेल त्याच्यासाठी, परंतु प्रयत्न तितके मोठे करावे लागतील, कारण ज्या वेळेस आपण kabaddi चा खेळत असतो, खेळ खेळत असतो, त्यावेळेस मात्र आपल्याला प्रयत्न प्रयत्न आणि प्रयत्न करावे लागतात. आज या kabaddi स्पर्धेमध्ये अनेक अनुभवी खेळाडू आपल्याला खेळताना बघायला मिळतात. त्याच लिस्टमध्ये येणारं एक नाव अर्थात तुषार पाटील.
यावेळेस मात्र एक यशस्वी पकड आपल्याला बघायला मिळते मैदान क्रमांक एक वरती. अर्थातच सुजल सेव्हन स्टार संघाच्या माध्यमातून एक सुंदर चढाई आणि त्या सुंदर चढाईला तितकंच तगडं प्रत्युत्तर दिलं जात आहे ते अर्थातच सुजल सेव्हन स्टार संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चढाईसाठी Kunal Patil, man from Sujal seven star Chondi. एक चांगली चढाई आपल्याला बघायला मिळते, परंतु मैदान क्रमांक दोन वरती जे अपेक्षित होतं ते घडत नाहीये. कमबॅकच्या दिशेने वाटचाल करावी लागते चैतन्य सप्लाय संघाला, परंतु ही अपेक्षा मित्रांनो तुमच्याकडून निश्चितच रसिकाने बाळगली नव्हती. आपण एकतर्फी या सामन्यामध्ये निघाल अशी अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी रुची एंटरप्राइजेस हा संघ कुठेतरी वरचढ ठरतोय असं आपल्याला बघायला मिळतं. रितेश पेडवीच्या माध्यमातून हा संघ बिलॉंग करतो या स्पर्धेमध्ये. अर्थातच रुची एंटरप्राइजेस आता मात्र चढाईसाठी अंश धोंडसेकर. बघा मित्रांनो, या खेळाडूची शरीरयष्टी खऱ्या अर्थाने अशा खेळाडूंची या रायगड जिल्ह्याला गरज आहे. आता मात्र दोन विरुद्ध एक असं समीकरण, जर सुपर टॅकल झाली तर पुन्हा एकदा बुचक्यात पडेल, परंतु नाही. ये रेसलर की पावर आहे, ही पैलवानाची ताकद आहे मित्रांनो. एक जबरदस्त चढाई आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा चढाई केली आता मात्र रितेश पेडवी स्वतः कर्णधार आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावरती घेऊन चढाईसाठी मात्र सज्ज झालाय. जर्सी क्रमांक सात चढाई आणि सात खेळाडूंचा हा खेळ आपल्याला बघायला मिळतोय. बोनस गुण ऑन असेल, परंतु आता प्रयत्न कमी केले तरी हरकत नसेल. खेळ जवळ येत चाललाय, वेळ देखील कमी होत चालली आहे आणि आघाडी मात्र चार गुणांची असेल. अर्थातच रुची एंटरप्राइजेस या संघाकडे चढाईसाठी आता मात्र अंश धोंडसेकर चैतन्य सप्लाय संघाच्या माध्यमातून एक मजबूत देहबांधा आपल्या चढाई बहादर या मैदानामध्ये खूप मोठा बदल घडवू शकतो, परंतु बघूया किती प्रयत्न करतोय. आता मात्र रुची एंटरप्राइजेस सज्ज झाला असेल. निश्चितच मित्रांनो एक जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. अर्थातच रुची एंटरप्राइजेस संघाच्या माध्यमातून एक अनुभवी असा सूरज गव्हाणकर एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. निश्चितच मित्रांनो बघा, मैदानाच्या बाहेर असो परंतु यावेळेस ही लीग स्टेजची kabaddi स्पर्धा खेळण्याकरिता एक नव चैतन्याचे एक नव हुरूप आपल्याला बघायला मिळत आहे. Out of the game player या मैदानामध्ये मात्र हा काय करतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सूरज गव्हाणकर साठी. जबरदस्त खेळ मैदानावरती आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र चढाईसाठी निश्चितच आपल्या संघाच्या माध्यमातून प्रयत्न करण्याकरिता नव्हे तर प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यासाठी हा चढाई बहादर.
तसेच स्कोर बोर्ड ऑपरेटर आपल्यासाठी देखील सूचना आहे, सामना संपल्यानंतर कृपया आपण स्कोर त्वरित त्या ठिकाणी डिलीट करू नका, काही काळ ठेवा, त्या ठिकाणी स्कोरर्सना पूर्णतः आढावा घेऊ द्या, आमच्यापर्यंत स्कोर शीट पोहोचू द्या, त्यानंतरच आपण स्कोर शीट डिलीट डिलीट करायचं आहे, स्कोर बोर्ड आपण क्लिअर करायचं आहे, आपल्यासाठी सूचना असेल. चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार, third and final call for ground number one, team Shri Pumping Traders Gombatkar Pada versus Khadi Bandhu पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे. आपण तयारीत राहा. मैदान क्रमांक एक करिता आपल्यासाठी तिसरा व अंतिम पुकार, आपण मैदानाच्या गेटकडे चला. तर मैदान क्रमांक दोन साठी हा तिसरा व अंतिम पुकार, Yuvraj sports Wayshet versus Ayansh warrior Ziratpada. आपण देखील मैदानाच्या गेटकडे चला. मैदान क्रमांक दोन करिता आपल्यासाठी पुकार असेल. एक आणि दोन साठी पुकार झालेले आहेत. कृपया या चार संघांना विनंती आहे, आपण मैदानाच्या गेट जवळ या, मैदान आपली वाट पाहत आहे. आता मात्र प्रयत्नांसाठी अंश धोंडसेकर या खेळाडूचा वारंवार वापर केला जातोय, परंतु सूरज गवाणकरच्या माध्यमातून सूर गवसेनाचं होतोय अंश याला, परंतु एक यशस्वी बोनस. एक जबरदस्त खेळ या ठिकाणी मैदानावरती चालू आहे आणि निश्चितच कौतुक करावं लागेल आजच्या या kabaddi स्पर्धाचं. नांदई देवी क्रीडा मंडळ नांदईचा पाडा आपण एक विभागीय kabaddi लीग घेत आहे आणि त्या विभागीय kabaddi लीगचं निश्चितच राज्य अजिंक्यपद kabaddi स्पर्धेसारखं या ठिकाणी आज आपण स्वरूप या kabaddi स्पर्धेला देत आहे. आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे मित्रांनो. एक जबरदस्त दैदिप्यमान आणि देखणी kabaddi स्पर्धा आज आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळते. त्याचं एकमेव कारण म्हणजे नांदई देवी क्रीडा मंडळ नांदईचा पाडा. मित्रांनो, kabaddi चा खेळ आपण ज्यावेळेस खेळत असतो त्यावेळेस आपल्याला नियमांची कोणत्याही पद्धतीची तडजोड करून चालत नाही. यावेळेस मात्र कर्णधार शुभम म्हात्रे आपल्याला बघायला मिळतोय सुजल सेव्हन स्टार चोंडी संघाच्या माध्यमातून. आता मात्र भली मोठी आघाडी घेऊन आपल्या संघाच्या खेळाडूंना खेळाडूंचं त्या ठिकाणी मनोधैर्य वाढवण्याचं काम शुभम म्हात्रेच्या माध्यमातून केलं जात आहे. बारा आणि वीस, आठ गुणांची आघाडी ह्या पहिल्या सामन्यामध्ये घेतोय आणि मात्र आपला संघ पुढील वाटचालीसाठी सज्ज करतोय. अर्थातच सुजल सेव्हन स्टार हा संघ मैदान क्रमांक एक वरती विजयी ठरतोय आणि निश्चितच पुढील लीग स्टेजच्या kabaddi स्पर्धेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा असेल शुभम म्हात्रे कर्णधार. मैदान क्रमांक एक वरील स्कोरशीट त्वरित येऊ द्या.
चला, मैदान क्रमांक एक वरील सामना संपलेला आहे. आपण कृपया त्या ठिकाणी प्रस्थान करायला हरकत नाही. श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा वर्सेस घाडी बंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे. आपण चला, मैदान क्रमांक एक आपली वाट पाहताय. दोन्ही संघांसाठी सूचना असेल. श्री प्लंबिंग
श्री प्लंबिंग ट्रेडर्स आणि गाडीबंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे, आपण दोन्ही संघ मैदानाच्या प्रवेशद्वाराजवळ उपस्थित राहायचं आहे त्वरित. घाडीबंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे आणि श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकर पाडा,
आता मात्र एक अटीतटीची झुंज आपल्याला या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळत आहे. ही अस्तित्वाची लढाई असेल. शेवटचा एक मिनिट सामना संपायला आणि यावेळी चढाईसाठी रितेश पेडवी स्वतः कर्णधार. वेळ काढून धोरणाची ही चढाई असेल. सतरा आणि एकवीस अशी गुणतालिका आपण पाहतोय. एक भली मोठी आघाडी भेदण्याचा एक यशस्वी प्रयत्न म्हणायला हरकत नाही या ठिकाणी चैतन्य सप्लाय संघाच्या माध्यमातून. रिक्त माघारी परतत असताना रितेश पेडवी कर्णधार आपल्याला पाहायला मिळतोय. काहीसे गायडन्स यावेळेस कोचच्या माध्यमातून केले जाईल, प्रशिक्षकाच्या माध्यमातून केले जाईल. परंतु मैदान क्रमांक एक रिकामा आहे मित्रांनो. आपल्याला लीग स्टेजच्या अजून भरपूर सामने खेळवायचे आहेत. जर आपण सुरुवातीच्या सामन्यांना उशीर केलात तर मात्र आपल्याला या ठिकाणी सामने आटपायला उशीर होईल. विनंती असेल श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा वर्सेस घाडी बंधू पुरस्कृत Dattaprasad Bahirole, please come on for ground number one.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. मैदान क्रमांक एक साठी संघ मैदानात मार्गक्रमण करतोय घाडीबंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे.
आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी पुढील फेरीकडे, अर्थातच लीग स्टेजच्या पुढील सामन्याकडे वाटचाल करतोय रुची एंटरप्राइजेस nandaidevi nandaipada. आपलं खूप खूप अभिनंदन असेल संघ मालक ऋतिक पाटील आणि कर्णधार रितेश पेडवी. चला त्या ठिकाणी लगेचच मैदान क्रमांक दोन साठी युवराज स्पोर्ट्स वायशेत विरुद्ध आयाश वॉरियर जिराटपाडा.